बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे आणि त्या संविधानाच्या माध्यमातून धनगर समाजाला दिलं गेलेलं हे आरक्षण आहे एस टी प्रवर्गातलं बाकीच्या राज्यांमध्ये त्याची अंमलबजावणी झाली पण महाराष्ट्रामध्ये धनगड आणि धनगर याच्यामध्ये संभ्रम निर्माण करून आतापर्यंतच्या शासनाने राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने धनगर समाजाला एसटी प्रवर्गामध्ये समावेश करण्यापासून वंचित ठेवलं निश्चितपणे हा समाज वाड्या वस्त्यावरती दऱ्या डोंगरांमध्ये राहणारा हा समाज आहे आजही बऱ्याचशा भागांमध्ये हा समाज सहा सहा आठ आठ महिने स्वतःच कुटुंब सोडून इतरांच्या शेतामध्ये चारण्यासाठी या जनावरांना मेंढ्यांना घेऊन बाहेर पडतो या सरकारने मागच्या दहा वर्षापूर्वीच बारामतीच्या ठिकाणी जे मोठं आंदोलन झालं उपोषण झालं त्या ठिकाणी सरकारने आश्वासन दिलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एसटी प्रवर्गामध्ये समावेश करण्याची अंमलबजावणी पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये घेऊया हो तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तो शब्द दिला होता आज ते सरकारमध्ये आहेत आताचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना या समाजातील बरेचशा नेते मंडळींनी राज्यातील अनेक ठिकाणी होऊ घातलेल्या आंदोलनाचा आणि उपो उपोषणाचा पाठपुरावा निश्चितपणे या सरकारकडे तिथल्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी आणि ने ने नेते मंडळींनी ने दिलेला आहे आज राज्यामध्ये मराठा समाजाचं आरक्षण असेल लिंगायत समाजाचं आरक्षण असेल मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल भादीव कोळी समाजाला मिळणाऱ्या जातीच्या प्रमाणपत्राचा प्रश्न असेल रामोशी समाजाचा जा, मिळणाऱ्या जातीच्या प्रमाणपत्राचा प्रश्न असेल अशा विविध प्रश्नाकडे राज्य सरकारने लक्ष घालणं गरजेचं आहे आणि वेळेत त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे आता जे दादांनी सांगितलं की उद्या मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजातील सर्व बांधवांना आणि इतर समाजातील ज्यांनी ज्यांनी आता आपल्याला पाठिंबा दिला त्या सर्वांना विनंती आहे की उदयजाला मोठ्या संख्येने पंढरपूर या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत आपण सर्व समाज सर्व जाती धर्म एकत्रित येऊन लढणार नाही तोपर्यंत बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचणार नाही त्यातील मूल्य वाचणार नाही त्यातील कायदे वाचणार नाही तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण एकजुटीनं आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत जे काही आपले उपोषण करतोय त्यातून मागण्या मागतोय त्यासाठी एकत्रित ये येऊन लढूया आणि निश्चितपणे आपला विजय असेल एवढं मला वाटतं पंढरपूर या ठिकाणी मागच्या पंधरा दिवसापासून धनगर समाजातील सहा तरुण सहकारी त्या ठिकाणी अन्नत्याग करून उपोषणाला बसलेले आहेत धनगर समाजाला एसटी प्रवर्गामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेल्या संविधानानुसार एस टीचा एस टीमध्ये कायद्याने आरक्षण मिळालेलं आहे फक्त महाराष्ट्र राज्य सरकारकडून त्याची अंमलबजावणी राहिलेली आहे इतर राज्यांमध्ये धनगर समाजाला हे एस टी प्रवर्गामध्ये सामील केलेलं आहे तर सर्व समाज घटकांची मागणी मागील हीच आहे की बाबा लवकरात लवकर या सरकारने आता स्वातंत्र्याला जवळजवळ सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली स्वातंत्र्य मिळवून आजही हा समाज वंचित आहे एस टी प्रवर्गाच्या सवलतीपासून निश्चितपणे लवकरात लवकर या शासनाने त्याची अंमलबजावणी करा करावी नसेल तर त्याचे पडसाद हे काळात येऊ घातलेल्या विधानसभेच्या मतदानावरती निश्चितपणे या सरकारला भोगावे लागतील आणि त्याचबरोबर राज्यामध्ये मराठा समाजाचं आरक्षण असेल लिंगायत समाजाचं आरक्षण असेल मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल या राज्यामध्ये महादेवकळी समाजाच्या सहकाऱ्यांना जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही रामोशी समाजाला जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही या प्रश्नांचा लवकरात लवकर या सरकारने उत्तर शोधून त्यांना न्याय मिळवून द्यावा एवढीच आमच्या सर्व जाती बांधवांच्या वतीनं सर्व धर्माच्या वतीनं सरकारला एवढीच नम्रतेची विनंती आहे नसेल तर याचा जाब सरकारला विचारला जाईल